जेव्हा एखादी व्यक्ती दिलेल्या संधीचा योग्य वापर न करता स्वतःच्या फायद्यासाठी किंवा दुसऱ्याला त्रास देण्यासाठी दिलेल्या संधीचा गैरवापर करते. अशीच एक माकड आणि मगरीची गोष्ट आपण ऐकणार आहोत. ही गोष्ट तुम्ही यापूर्वी नक्कीच ऐकलेली असणार आहे, पण तरीही मी सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. एका नदीत एक मगर नवरा बायको राहत होते. एकदा ते मगर शिकार शोधत नदीच्या किनारी आलं. त्याला किनाऱ्याजवळच्या जांभळाच्या झाडावर माकड बसलेलं दिसलं. माकड मजेत जांभळं खात होतं. खूप भूक लागलेली असल्यामुळे मगर माकडाला म्हणाल, अरे हे काय खात आहेस तू? बघायला छान वाटतंय बघ, थोडं मला पण दे की. माकडाने थोडे जांभळं तोडून दिले. ते मगराला खूप आवडले. मगर रोज त्या नदीच्या किनाऱ्यावर फळं खाण्यासाठी येऊ लागलं. त्याची छान मगराची आणि त्या दोघांची मैत्री जमली. एक दिवस मगर काही जांभळं आपल्या बायकोसाठी घेऊन घरी गेले आणि ती जांभळे खाऊन त्याची बायको सुद्धा खुश झाली. मग तिच्या मनात एक विचार आला की ही जांभळं इतकी गोड आहेत आणि ते माकड तर रोज अशी भरपूर जांभळे खात असेल, तर मग या माकडाचे काळीज किती गोड असेल. तिला ते काळीज खाण्याची इच्छा झाली आणि मग तिने तिच्या नवऱ्याला माकडाचे काळीज आणून देण्याचा आग्रह केला. दुसऱ्या दिवशी मगर माकडाकडे गेले आणि सांगितले की त्याच्या बायकोला माकडाने दिलेली जांभळं खूप आवडली आहेत आणि तिने त्याला घरी जेवायला बोलवलं आहे. हे ऐकून माकड या जायला तयार झालं. मगर माकडाला आपल्या पाठीवर बसून नदीत निघालं, घेऊन निघालं. माकडाने गप्पा मारता मारता विचारलं की अरे मित्रा, माझ्यासाठी काय जेवायला बनवणार आहे वहिनी? तेव्हा मगर म्हणाले की अरे ती, तिला तुझं काळीज आवडलंय, तिला तुझं काळीज खाण्याचा विचार आहे. तिला जांभळं खाऊन वाटलं की तू तर रोज जांभळं इतकी गोड खात आहेस, तर मग तुझं काळीज किती गोड असेल. माकड आता हे ऐकून घाबरले, पण तसे काही न दाखवता माकड म्हणाले, अरे तू मला हे का आधी सांगितलं नाही की वहिनींना माझे काळीज हवे आहे? मी तर ते झाडावर काढून ठेवलंय. चल आपण परत झाडावर जाऊन पुन्हा घेऊन येऊया आणि परत ते झाडावर टांगलेलं काळीज माझं वापस घेऊन येऊ. असं म्हणून ते परत फिरले. किनाऱ्यावर पोहोचताच माकडाने जोरात उडी मारत झाड गाठले आणि वर चढून म्हणाले, मी तुला इतके दिवस जांभळे खाऊ घातली आणि तू मलाच मारून माझंच काळीज खायला बसलास, निघालास. अरे मूर्खा, काळीज कोणी काढून ठेवत असतं का? आता जा, तुला माझं काळीज तर मिळणार नाही आणि याच्या पुढे जांभळं पण मिळणार नाही. मगर निराश होऊन परत गेलं. आणि ही गोष्ट मगर आणि माकडाची नाही, तुम्हाला समजलं असेल. संधीचा योग्य वापर करणे हे खूप महत्वाचे आहे. संधीचा गैरवापर केल्याने स्वतःला आणि इतरांना देखील नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे नेहमी दिलेल्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करा आणि दिलेल्या संधीचा योग्य वापर करा. धन्यवाद.